भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज जव्हार येथे महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह अंतर्गत शालेय विद्यार्थी संवाद आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी भूषण बोरसे, निवासी नायब तहसीलदार, दत्ता बोरसे, महसूल नायब तहसीलदार, राकेश सुर्वे, महसूल सहाय्यक, वाघचौरे मॅडम, पंचायत समिती, मिलिंद कांबळे, पंचायत समिती, महेश दुधाळे इत्यादी मान्यवर हे उपस्थित होते. सर्वप्रथम भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य तरवरे के पी यांनी मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितली. भूषण बोरसे, निवासी नायब तहसीलदार यांनी महसूल विभागामार्फत देण्यात येणारे विविध दाखले, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, प्रमाणपत्रे काढण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे याबाबत माहिती दिली. वाघचौरे मॅडम, पंचायत समिती यांनी सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्तीबद्दल माहिती दिली. यात पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी किती प्रमाणात शिष्यवृत्ती मिळेल, ही शिष्यवृत्ती कोणासाठी आहे, अटी व नियम याबाबत मार्गदर्शन केले. मिलिंद कांबळे, पंचायत समिती यांनी समाज कल्याण शिष्यवृत्तीमध्ये समाविष्ट असलेल्या एकूण अकरा प्रकारच्या शिष्यवृत्तींबाबत मार्गदर्शन केले. उत्पन्नाची अट, लागणारे कागदपत्रे, मिळणारी रक्कम, लाभार्थी गट याबाबत माहिती दिली. त्यानंतर दत्ता बोरसे, महसूल नायब तहसीलदार यांनी युवा संवाद म्हणजे युवकांशी संवाद साधताना वर्ग एक, वर्ग दोन, वर्ग तीन यामध्ये येणारी अधिकारी पदे, त्यासाठी असणारी परीक्षा, अभ्यास पुस्तके, M P S C, U P S C, N D A यांसारख्या परीक्षांबाबत सांगितले. तसेच आपण या परीक्षा का द्यायच्या हे सांगताना रोजगार निर्मितीचे साधन मिळवण्यासाठी प्रशासनात काम करण्याची संधी, विविध शासकीय योजना, ई प्रणाली याबाबत समाजाला माहिती देण्यासाठी करावे असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस के आव्हाड यांनी केले.